भाऊसाहेब माने कृषी प्रतिष्ठान व कृषी महाविद्यालय उमरखेडचे कृषी विज्ञान मंच, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला उपक्रमांतर्गत सहकार महर्षी शिक्षण महर्षी लोकनेते भाऊसाहेब माने यांच्या स्मृतिदिनानिमित्त 14 जानेवारी रोजी कृषी महाविद्यालय कुपट्टी जवळ उमरखेड येथे कर्तृत्ववान शेतकरी व शेती निष्ठावंतांचा सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष किसनराव मुळे, विभागीय कृषी सहसंचालक अमरावती, तर उद्घाटक म्हणून LB Kalantri, माजी संचालक रेशीम संचालनालय महेंद्र ढवळे, माजी आमदार विजयराव खडसे, प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार कल्याणराव माने, डॉक्टर प पार्लावार, विलास शिंदे, शिवाजीराव माने, समाधान धुळधुळे, गंगाधर बळवंतकर, अशोकराव वानखेडे, रवी शिलार, बाळासाहेब काळे, डॉक्टर वीणा कदम, सुरेश भराडे, नंदकिशोर शर्मा हे होते. तर सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाषणात डॉक्टर विजयराव माने यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणामध्ये म्हणाले की मिल्कला सिल्कची जोड दिल्यास शेतकऱ्यांचा आर्थिक विकास होईल. उमरखेडी ज्वारी म्हणून कृषी महाविद्यालयाच्या वतीनं ज्वारीचे चांगले वाण आम्ही शेतकऱ्यांना देऊन शेतकऱ्यांच्या पिकांचं हिंस्त्र प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी वेगवेगळ्या गुणधर्मांच्या श्वान तामिळनाडू, मध्य प्रदेश, तेलंगणा इत्यादी प्रदेशातून आणून वन्य प्राण्यांपासून शेतीचे संरक्षण होण्याच्या दृष्टिकोनातून यावर भाऊसाहेब माने प्रतिष्ठानचे कार्य अविरत सुरू आहे व राहील असं त्यांनी सांगितलंय. यावेळी पुरस्कारप्राप्त शेतकरी बांधवांनी शेतीचा अनुभव सांगितलाय. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर मुळे यांनी दुधांपासून व्यवसाय केले तर शेती सुलभ होईल, सेंद्रिय शेतीचा वापर केला तर जमिनीसोबत मानवाचं शरीर सुदृढ होईल, यात काही शंका नाही असं उद्गार काढले. या कार्यक्रमाला तालुक्यातील मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमाचं संचालन सुनील वानखेडे यांनी केलं तर आभार महाविद्यालयाचे प्राचार्य चिंतले यांनी मानले.
जहां जहां अड़चन शब्द है ना, वहां उसका सोल्यूशन भी है. हिम्मत करके बात, ये लड़की नहीं तो नहीं, पर आता आहे ती आहे सोबत, नाही तर 45 साली अजून आमिर खानला सांगावं लागेल. पण जे तुझ्या सोबत आहे तिचं अभिनंदन. तुझं एकट्याचं अभिनंदन करून चालणार नाही. तिने स्वीकारला की साला असा हा माणूस आहे, हा खऱ्या अर्थाने मर्द माणूस आहे. बहुत बहुत धन्यवाद, बड़ा अच्छा लगा यार.
राहिलेला कोषचा एक तर भाव पण चांगला लागत नाही. मग ते मी अनुभवले, त्यामुळं मग मी ते विचार केला आणि नंतर त्याच खराब कोषापासून मी हार, बुके, फ्रेम हे तयार केले आणि आज माझ्या हाराचा मोह आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे सर साहेब त्यांच्यापर्यंत माझा हार हे पोहोचलेले आहेत. आणि हे हार काही एवढे अवघड नाही आहेत बरं बनवायला. रेशीम शेतकऱ्यांसाठी डबल बंपर ऑफर असल्यासारखं आहे. ज्यावेळेस तुमच्या कोशाला भाव भेटणार नाही त्यावेळेस तुम्ही बिनधास्तपणे हे असे हार बनवून पण तुम्ही विकू शकता. आज माझे मिनिमम रेट आहे माझा कमाईचा 30 ते 40 हजार रुपये मी महिना कमवते, कमीत कमी आहे बरं. आणि जर